मराठा आरक्षण सखे सोयऱ्यांचा समावेश करण्याबाबतच्या अध्यादेशाची अंमलबजावणी तातडीने करावी या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनानुसार इचलकरंजीत सकल मराठा समाजाच्या वतीने शिवतीर्थ येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तासभर सुरू असलेल्या या आंदोलनामुळे मध्यवर्ती ठिकाणची वाहतूक ठप्प झाली होती. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केले आहे. तर राज्य शासनाने विशेष अधिवेशन घेत मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु त्यामध्ये सगळे सोयरे यांनाही आरक्षणाचा लाभ मिळावा आणि त्याबाबतच्या अध्यादेशाची तातडीने अंमलबजावणी करावी यासाठी जरांगे पाटील यांनी पुनश्च आंदोलन सुरू केले. आंदोलनाचा भाग म्हणून चोवीस फेब्रुवारीपासून संपूर्ण राज्यभरात निदर्शने करण्याचे आवाहन केले आहे. त्यानुसार इचलकरंजी सकल मराठा समाजाच्या वतीने श्री शिवतीर्थ येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. श्री शिवतीर्थच्या सभोवतालचे चारही मुख्य रस्ते अडविण्यात आले होते. सुमारे तासभर हे आंदोलन सुरू होते. आंदोलनामुळे मध्यवर्ती भागातील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. सध्या सुरू असलेल्या बारावीच्या परीक्षेचा कालावधी लक्षात घेऊन जरांगे पाटील यांनी केवळ निदर्शने करण्याचे आवाहन केले असतानाही इचलकरंजीत झालेल्या रास्ता रोकोमुळे पोलीस प्रशासनाची चांगलीच तारंबळा उडाली.